मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक होत manoj jarange patil यांनी 2 दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले होते. यानंतर विधानसभेच्या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला. मनोज जरांगे यांच्या वक्तव्यावरून विधानसभेत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये खडाजंगी झाली. याबाबत भाजप आमदार आशिष शेलार यांनी जरांगेंच्या आंदोलनाची SIT चौकशी करण्याची मागणी केली. ही मागणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मान्य देखील केली. manoj jarange patil यांच्या संदर्भातील प्रकरणावर SIT चौकशीची घोषणा विधिमंडळात झाली. गेल्या 2 दिवसात बातम्यांमध्ये, माध्यमांमध्ये SIT चौकशीच्या राजकारणाबाबतच्या चर्चा होत आहेत. मात्र SIT चौकशी कशी होते, SIT नक्की काम कशी करते, SIT स्थापन करण्याची गरज का भासते, या सर्व विषयांची बेसिक माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये SIT समितीबाबतची संपूर्ण माहिती आपण घेऊयात. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय lagavbatti YouTube channel. प्रश्न पहिला, SIT म्हणजे काय? SIT म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम, म्हणजेच विशेष तपास पथक. ठराविक काळासाठी ही समिती गठीत केली जाते आणि तपास पूर्ण झाल्याच्या नंतर या समितीचं अस्तित्व संपल्यात जमा असतं. प्रश्न दुसरा, SIT कोण स्थापन करतं? सर्वोच्च न्यायालय किंवा केंद्र सरकार किंवा राज्य सरकार यांच्याकडे SIT स्थापन करण्याचे अधिकार असतात. जेव्हा एखाद्या गुन्ह्यात अनेक आरोप प्रत्यारोप होत असेल किंवा नवनवीन घटना उघडकीस येत असेल तेव्हा सहसा सुप्रीम कोर्ट या टीमला गठीत करतात. सुप्रीम कोर्टाच्या व्यतिरिक्त केंद्र सरकार किंवा राज्य सरकारमार्फतही चौकशी समिती स्थापन केली जाते. गंभीर गुन्ह्यांसाठी विशेष तपास पथकांना नेमले जाते. सर्वोच्च न्यायालय, केंद्र सरकार आणि राज्य सरकारला एखाद्या प्रकरणात अधिकाऱ्यांना निर्देश देण्याचा अधिकार असतो. अशा वेळी विशेष पथक नेमले जाते. प्रश्न तिसरा, SIT कडे काय अधिकार असतात? या SIT तपास पथकाला विशेष अधिकार देण्यात आलेत. कोणत्याही दबावाखाली न येता SIT तपास करत असतं. या पथकाच्या तपासात कोणालाही हस्तक्षेप करण्याचा अधिकार नसतो. मात्र हे पथक तपास यंत्रणा आणि प्रशासन यांच्याशी तपासासंबंधी माहितीची देवाणघेवाण करू शकतं. पोलीस खात्याच्या अधिकारांखाली प्रकरणांचा तपास थांबतो तेव्हा त्या केसचा तपास पुन्हा सुरू करण्याचं, ती फाईल रिओपन करण्याचा अधिकार SIT समितीला देण्यात येतो. प्रश्न चौथा, SIT नक्की काय काम करतं? वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध करणे, गुन्हे घडल्यास त्यांचा सखोल तपास करणे, आरोपींचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणणे, थोडक्यात चोरी, फसवणूक, खंडणी, रहस्यमय मृत्यू अशा गंभीर गुन्ह्यांसाठी विशेष तपास पथकांना नेमल्या जाते. हाय प्रोफाईल प्रकरणांचा, इतर संस्थांद्वारे अपूर्ण राहिलेल्या प्रकरणांचा, गुन्ह्यांचा सखोल तपास हे विशेष पथक करत असतं. प्रश्न पाचवा, SIT समितीमध्ये कोण कोण असतं? या विशेष तपास पथकात निवृत्त न्यायाधीशाची नियुक्ती केली जाते, जे या पथकाचे प्रमुख असतात. त्यांच्यासोबतच काही सदस्यही नियुक्त केले जातात. यामध्ये काही न्यायाधीश आणि काही विशेष तज्ज्ञ असतात, म्हणूनच याला विशेष पथक मानले जाते. यात ज्या आयुक्तालय परिसरातील ती घटना असेल तेथील एक वरिष्ठ अधिकारी, प्रमुख जिल्ह्यातले ॲडिशनल SP आणि आयुक्तालयात DCP क्वचित प्रसंगी ॲडिशनल किंवा जॉईंट CP दर्जाचा अधिकारी देखरेखीसाठी प्रमुख असतो. त्यांच्या हाताखाली एक DYSP दर्जाचा अधिकारी दैनंदिन देखरेखीसाठी असतो. त्यानंतर एक किंवा दोन पोलीस इन्स्पेक्टर प्रत्यक्ष तपासासाठी किंवा चौकशीसाठी असतात. त्यांच्या मदतीला इतर काही ज्युनियर ऑफिसर किंवा कर्मचारी जे लिखाणकाम करतील असे सहकारी देण्यात येतात. हे अधिकारी ज्या ठिकाणचा गुन्हा आहे त्याच जिल्ह्यातील असतात. त्यांची SITत निवड करताना ही काळजी घेतली जाते. म्हणजे शक्यतो अपेक्षित अंतिम अहवाल असतो तो अहवाल देण्यामध्ये कोण उपयुक्त ठरेल हे पाहिले जाते. प्रश्न सहावा, तपासानंतर हे पथक काय करते? एका विशिष्ट वेळेत हा तपास होतो आणि तपास पूर्ण झाला की त्याचा अहवाल कोर्टामध्ये सादर केला जातो. जर SITचं गठन राज्य सरकारने केले असेल तर तसा अहवाल राज्य सरकारला पाठवला जातो, पण तो अहवाल स्वीकारण्याचा किंवा नाकारण्याचा अधिकार हा न्यायालय किंवा केंद्र सरकारला असतो. अनेक वेळा सर्वोच्च न्यायालय स्वतः स्थापन केलेल्या SITवर देखरेख ठेवते किंवा वेळोवेळी त्यांच्याकडून अहवाल मागवत असते. SITने आपला अहवाल सादर केल्यानंतर त्यांच्या शिफारशींच्या आधारे न्यायालय ओळखल्या गेलेल्या व्यक्ती किंवा संस्थांवर कायदेशीर कारवाई करू शकते. प्रश्न सातवा, SITत नेमलेले असे कोणते प्रकरण आहे जे चर्चेत आले, त्या प्रकरणाचं काय झालं? सध्याच्या ज्या घडामोडी आपण पाहतो त्यामध्ये बऱ्याचदा SIT स्थापन करण्यात येते. मागील काही वर्षात सुप्रीम कोर्टाने अनेक प्रकरणात SIT नेमली आहे. 2022 मध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिशा सालियान प्रकरणी SIT स्थापना करण्याची घोषणा केली. त्यानंतर वर्षभराने मुंबई पोलिसांकडून SIT समिती नेमण्यात आली, पण तरीही या तपासाचा अहवाल समोर आलेला नाहीये. तसंच राजापूरचे पत्रकार शशिकांत वारिसे यांचा 6 फेब्रुवारी 2023 रोजी भीषण अपघातात मृत्यू झाला होता. मात्र हा मृत्यू घातपात आहे की अपघात याचा तपास करण्यासाठी खास SIT स्थापन करण्यात आलेली, मात्र त्या SIT समितीचा अहवाल अद्यापही समोर आलेला नाहीये. गर्लफ्रेंडला गाडीखाली चिरडण्याचा प्रयत्न केल्याच्या प्रिया सिंह प्रकरणी SIT चौकशी समिती गठीत केलेली. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा मुलगा असलेल्या अश्वजित गायकवाड याने ठाणे शहरात कार अंगावर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप झाला होता, पण त्याचंही पुढे काही झालं नाही. अलीकडेच बीडच्या आमदारांची घरे जाळण्याचं प्रकरण घडलेलं, याचा तपास करण्यासाठीही SIT स्थापन केली होती, त्याचाही तपास अजून अपूर्णच झालाय. असो, आता मनोज जरांगे यांच्या संदर्भातील SIT चौकशी करण्यासाठी समिती स्थापन होणार आहे, त्याचा तपासही पार पडेल. मात्र तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगे यांच्या SIT तपासाचे राजकीय परिणाम काय होतील? तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी lagavbatti या YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.